yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
भीमा नदीतील पाणी पातळी डेंजर लेव्हलच्या जवळ, अनेक रस्ते बंद.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
उजनी धरण 103% भरले असताना आणि दौंडमधून तुफान पाणी येणार याचा अंदाज असताना उजनी धरण व्यवस्थापनाकडून भीमा नदीत पाणी सोडण्याचे नियोजन चुकले आणि त्यामुळे आता या नदीकाठाला आणि आसपासच्या सर्व गावांना महापुराचा फटका सोसावा लागतोय. 3 दिवसांपासून उजनी धरणातून प्रचंड पाणी सोडणे सुरू केले. हे पाणी आता पंढरपूर आणि पंढरपूरच्या पुढे मंगळवेढा, दक्षिण सोलापुरात येऊ लागल्यामुळे या सर्व भागाला पुराने वेढले आहे. पंढरपूर मंगळवेढा मार्गावरील गोपाळपूरमधील दोन्ही पूल पाण्याखाली गेले आहेत. पंढरपुरात व्यासनारायण झोपडपट्टीबरोबरच अंबाबाई पटांगण, संतपेठ येथील आंबेडकर नगर आदी भागात पाणी शिरल्यामुळे 134 कुटुंबियांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. आज सकाळी नीरा नरसिंगपूर येथे ज्या ठिकाणी नीरा आणि भीमा नदीचा संगम होतो त्या ठिकाणी 1,87,850 क्युसेक्स वेगाने पाणी वाहत होते. इथली इशारा पातळी 458 असून धोका पातळी 459 एवढी आहे, तर नदीतील पाण्याची पातळी 457 एवढी होती. पंढरपुरात चंद्रभागा नदीपात्रात 1,66,000 क्युसेक एवढ्या प्रचंड पाण्याचा प्रवाह होता. पंढरपुरात चंद्रभागा नदीत पाण्याची पातळी सध्या 445 मीटर आहे, तर इशारा पातळी 443 मीटर असून धोका पातळी 445 मीटर इतकी आहे. सध्या उजनी धरण 105% भरले आहे. त्यामुळे धरणातील पाणीसाठा 120 TMC इतका झाला असून दौंडमधून 89,000 क्युसेक्स वेगाने पाणी उजनीत येत आहे, तर उजनीतून भीमा नदीत 1,45,000 एवढे पाणी सोडले जात आहे. त्यामुळे अजून किमान 8 दिवस तरी भीमा नदी काठाला प्रचंड असा महापुराचा फटका सहन करावा लागणार आहे. या महापुरात भीमा नदीवरील सर्व बंधारे पाण्याखाली गेले असून उभ्या पिकात सुमारे 8 ते 10 फूट इतके पाणी आले आहे. जीएसटी क्रमांक घेण्यासाठी 5,000 रुपयांची लाच घेतली. सोलापूरच्या जीएसटी कार्यालयातील महेश चौधरी आणि आमसिद्ध बगले अँटी करप्शनच्या जाळ्यात. yes news मराठीच्या पाठपुराव्याला मिळत आहे यश. सप्टेंबर अखेर किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात सुरू होणार Solapur मुंबई विमानसेवा. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली माहिती. Solapur मुंबई विमानसेवेला ग्रीन सिग्नल. स्टार एअरलाइन्स सुरू करणार विमानसेवा. पुढील महिन्यापासून तिकीट बुकिंग सुरू. yes news मराठीच्या वतीने हुतात्मा स्मृती मंदिरात आयोजित केलेल्या रिमझिम गिरे सावन या मैफिलीत गायक अभिषेक सराफ आणि कल्याणी देशपांडे यांच्या गाण्यावर सोलापूरकर झाले फिदा.
कहता है दिल रास्ता मुश्किल, मालूम नहीं है कहाँ मंजिल। कहता है दिल रास्ता मुश्किल, मालूम नहीं है कहाँ मंजिल।
संगीतकार अवधूत गुप्ते यांच्या हस्ते उद्या सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात सांगलीतील संगीतकार अविनाश इनामदार आणि सोलापूरचे नाट्यकर्मी विजय साळुंखे यांना दिला जाणार शिवरंजनी कलागौरव पुरस्कार. त्यानंतर होणार RD Burman यांनी संगीतबद्ध केलेला पंचम स्वर हा सुमधुर गाण्यांचा कार्यक्रम.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या सोलापुरातील 68 लिंगांच्या जीर्णोद्धारासाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी शासनाकडे केली 10 कोटींची मागणी. Solapur शहरातील मिरवणुका डीजे मुक्त करण्यावर सर्व गणेश मंडळ तसेच अनेक संस्था घेत आहेत पुढाकार.
Get ready to shop.
Solapur जिल्ह्यातील 97 आश्रमशाळांच्या 1515 शिक्षक आणि 22,000 विद्यार्थ्यांवर शासन दरमहा खर्च करत आहे तब्बल 20 कोटी रुपये. बहुतांश ठिकाणी बोगस आणि भ्रष्टाचारी कारभार. VJNT कमिटीने 3 महिन्यात कारवाई करण्याचा केला निर्धार. आज बैलपोळा असल्यामुळे सोलापूरची स्थानिक बाजारपेठ विविध साहित्याने सजली. विक्रीसाठी आकर्षक बैलजोड्या. पंढरपुरातील पूरस्थितीप्रमाणे कोल्हापूर आणि सांगली शहरातील पूरस्थिती झाली गंभीर. आमदार देवेंद्र कोठे यांनी शासनाकडे केली. बार्शी पोलिसांनी तब्बल 1 कोटी 38 लाखांचा गांजा जप्त करून भोयरेगावचे उपसरपंच अंकुश बांगर याला केली अटक. Solapur, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुणे या 5 जिल्ह्यातील 7,98,948 शेतकऱ्यांनी काढला खरीप पीक विमा. तुळजापुरात निवडणुकीपूर्वी 6,000 बोगस मतदान, गुन्हा दाखल करूनही पोलिसांकडून कारवाई नाही, ओमराजे निंबाळकरांचा गंभीर आरोप.
पुरंदर विमानतळाच्या भूसंपादन क्षेत्रात कपात करण्यात येणार. 1285 हेक्टर क्षेत्राचे भूसंपादन करण्यात येणार. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांची माहिती.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen WIT college समोर, Solapur. मोबाईल 9511879967. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
Maharashtra तील 2997 धरणात झाला 1162 TMC इतका पाणीसाठा.
Solapur. मोबाईल.
उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी भाजपची रणनीती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा शरद पवार, उद्धव ठाकरेंना फोन. राधाकृष्ण यांच्यासाठी मागितला पाठिंबा. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, कर्जमाफी आमच्या जाहीरनाम्यात होती. योग्य वेळ आल्यावर कर्जमाफीचा निर्णय घेऊ.
मोगले.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांचे ऑगस्ट महिन्याचे मासिक वेतन 6 दिवस आधीच मिळणार. या संदर्भातील शासन निर्णय वित्त विभागाने गुरुवारी केला जारी. गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी 23 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर या कालावधीत यंदाही टोलमाफी मिळणार, अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. तसेच रेल्वेकडून आजपासून गणपतीसाठी विशेष गाड्या धावणार.
Kia, movement that inspires.
रेल्वेप्रमाणेच करणार एसटीचेही लाईव्ह लोकेशन. एसटी महामंडळाची VTS म्हणजेच व्हेकल ट्रॅकिंग सिस्टीम महिनाभरात कार्यान्वित होणार. यामुळे प्रवाशांना बसची अचूक माहिती आणि लोकेशन मिळणार. माधव कुसेकर, व्यवस्थापकीय संचालक, एसटी महामंडळ यांची माहिती. नोकरदार महिलांच्या मुलांच्या संगोपनाची जबाबदारी आता राज्य सरकार उचलणार. नोकरदार महिलांसाठी पाळणा योजना राज्यात लवकरच सुरू होणार. केंद्र शासनाकडून योजनेस मान्यता.
जीएसटीचे स्लॅब आता 5% आणि 18% असे दोनच राहणार. मंत्रिगटाची सहमती. दिवाळीपर्यंत निर्णय होणार. अमेरिकेच्या करवाढीविरोधात चीनचा भारताला पाठिंबा. चीनी राजदूत म्हणाले, गप्प राहिलो तर गुंडगिरी वाढेल. भारत चीन प्रतिस्पर्धी नाहीत तर भागीदार आहेत. अमेरिकेच्या माजी राजदूत निक्की हेली म्हणाल्या, भारताशी संबंध बिघडवणे ही मोठी चूक. ट्रम्प यांना इशारा, विश्वास तुटला तर 25 वर्षांचे कष्ट वाया जातील.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.
अमेरिकेच्या करवाढीविरोधात चीनचा भारताला पाठिंबा. चीनी राजदूत म्हणाले, गप्प राहिलो तर गुंडगिरी वाढेल. भारत चीन प्रतिस्पर्धी नाहीत तर भागीदार आहेत. अमेरिकेच्या माजी राजदूत निक्की हेली म्हणाल्या, भारताशी संबंध बिघडवणे ही मोठी चूक. ट्रम्प यांना इशारा, विश्वास तुटला तर 25 वर्षांचे कष्ट वाया जातील.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.